Badnera शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीप्रित्यर्थ मुख्य प्रशिक्षक सोनल रंगारी यांच्या मार्गदर्शनामध्ये the fighter sport club Amravati Badnera तसेच जिल्हा हौशी स्पोर्ट कराटे do संघटना यांच्या वतीने नुकतीच छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी Badnera शहरातील पूर्णाकृती प्रतिमेसमोर चित्तथरारक असे शिवकालीन मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक सादर करून छत्रपतींना मानवंदना देण्यात आली. या प्रात्यक्षिकांमध्ये लहान चिमुकले मुलामुलींनी लाठीकाठी, ढालपट्टा, ढाल तलवार, भाला गटका यांचे सुंदर असे चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर केली. या प्रात्यक्षिकाने Badnera शहरातील सर्व नागरिकांना मंत्रमुग्ध करून टाकले होते. त्यांच्या या प्रात्यक्षिकाबद्दल Badnera शहरातील तमाम गणमान्य व्यक्तींनी लहान लहान मुलामुलींचे कौतुक व अभिनंदन केले. हे प्रात्यक्षिके मुख्य प्रशिक्षक सेन्साई सोनल रंगारी यांच्या मार्गदर्शनामध्ये सादर करण्यात आले. सहाय्यक प्रशिक्षक म्हणून सेन्साई संरक्षक बडगे, श्रीकांत शिंदे, यश काडगले, पियुष खंडारे, प्रगती रोंगे यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. सर्व विद्यार्थ्यांच्या सुंदर अशा प्रात्यक्षिकाबद्दल भास्कर तिरपुडे, अभियंता विलास साखरे, नगरसेवक प्रकाश बनसोड, इशरत बानो, अर्चना धामणे, ललित झंजाड, अजय जयस्वाल, अमोल मिलके, राहुल शृंगारे, नितीन कदम, बंडू सरोदे, अमोल काळे, अजय भालेकर, प्रवीण पुणकर, प्रमोद काळे तसेच Badnera शहरातील सर्व पत्रकार बंधू व शहरातील गणमान्य अतिथींनी व पालकांनी या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन केले. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. उत्तम ब्राह्मणवाडेसह शोएब खान, विदर्भ न्यूज, Badnera.